पाऊस भरला तल भरल, चल जाऊ माशाना. पाऊस भरला तल भरल, चला जाऊ माशाना.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपले Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो Fishingला, म्हणजे गलाने मासे पकडायला. तर आपल्यासोबत आहे बाजूलाच उभा आहेत ऋषी आणि प्रतीक, आणि मी पण आलो आहे. यो बघा गल. आता चालून आम्ही तिलापी मासे पकडायला. तिलापी म्हणजे कालं मासं, त्यांना Fantus पण बोलतात. चला आता सुरुवात पहिली करू पीठ कालवाला, नंतर मग गलाशी मासं पकडू. यो बघा गव्हाचा पीठ आहे आणि एक अंडा आहे, त्याच्यामध्ये मिक्स करतोय, म्हणजे मासा येत नाही Fantus, त्यांना गव्हाचं पीठ जास्त आवडतंय, त्याच्यानं अंडा मिक्स, लगेच मासं येतात. यो बघा गव्हाचा पीठ, त्यानं पाणी मिक्स थोडा करायचा आणि त्याच्यात एक आपला आहे तो अंडा फोडून मिक्स करायचा. मासा येत ना किती लांब असून दे, वासावर लगेच येते. फक्त तुम्ही ही टेक्निक वापरा, मासं येताना फटाफट. आता तुम्ही बघाच फक्त हे तलनशी मासं कसं करते. थोडा पाणी असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा. जो आपला झाला पीठ तयार. गव्हाचा पीठ आहे, त्याच्यामध्ये केलाय अंडा मिक्स आणि पाणी मिक्स. माशांना आवडते तो पीठच जास्त आवडते. पिठावर पहिला मासा येते, त्याच्यात आपला आहे अंडा मिक्स, म्हणजे मासं बघा फक्त. पीठ कालवून झाला, आता मस्तपैकी गलीला पीठ लावला. आता मासं गरवाला सुरुवात.
यो बघ, आणि पहिलाच कारला इकडं मना लागला. यो बघा लागला, दोन बी घास खाल्ले. हातान रे पटापट.
घास खाता ना पटापट.
आला एकदम बारीक आहे बघा, सोडून देते त्याला, कारण बारीक मासा आपण घेऊ ना. गेला. यो बघ, यो बघ कसला, यो बघ कसला कारला ऋषीने.
जामच मोठा आहे. ऋषी दाखव एकदा परत इकडं.
दाखवते दाखवते.
यो बघ कारला पचुकनी, मस्त साईजचा आहे.
हे बघ, पिला कसं दिसत पिला.
मस्त आहे साईज. यो बर रुचीला लागला इकडं. यो बघ याने पण कारला पोटाला, पोटाला एकदम कारलास ऋषी.
पोटान गली सोडते बारका आहे.
एक साथ दोघांना आलेला आहे.
यो बघ कसला कारला यांनी, कडक.
कडक.
आणि मात्र मासा लागलेला आहे.
यो बघ माझा खाला घास, ऋषीचा खाला. यो बघ आला कसला आहे बघ Fantus, तिलापी मासा Fantus. यो बघ ऋषीने बघ काय कारला
या काय
1 किलोचा मासा.
र देवा,
करवात लागेल याला कापाला.
जसा लवचिंबक सारखा चिकटलाय.
आस्ती करायला लागेल सोराला.
सोड सोड सोड.
यो बघ नुसतं मास.
मास खालेला आहे मला.
बघ परत एकदा पोटाला, आधी पोटाला येपून पोटाला.
ऋषीने बघ पोटाला एकदम कारलाय मासा. गुतला तरी कसा विचारा तो.
काय माहिती कसा गुतला. मोठा आहे घेतय, बारका असता सोरला असता, मग गच्चा बारका होता सोरला.
घे घे, मस्त साईजचं सगळं आहेत मासा. यो बघ कसला लय भारी ने, मोठाच येईन.
मोठा मोठा आला.
यो बघ ऋषीने कारला काम 25 केलास ऋषी निसा कारते वय.
हलका आम 25
ये बघ पिशवीन. आतापर्यंत ऋषीला किती झालं बघू.
दोन वाला समीर घेऊ काय?
झालं, 4-5 4-5 झालं.
ये बघ 4-5 कसं 6-7 आहेत. यो एक तो सोर सोर बारकाय सोर सोर त्याला गेला.
बारका आहे. हो का, 1 किलोचा मासा आलेला आहे. ऋषिकेश म्हात्रे.
यो बघ,
हा बघ काय याला पण आलेला आहे.
ये बघ किती झालं आतापर्यंत मासं बघा. ये बघा आतापर्यंत किती झालं.
यो बघ, मस्त आहे. आपला गल बघा, सबसे हटके. दोन दोन गले आहेत, कारण दोन गल्या का माहिती आहे, एक घास घाला तरी दुसरा घास हायच. म्हणजे दोन गले आहेत, याला मासा नाही गुतला तरी याला गुतू शकते. आणि पटापट पण नको खायला, कारण दोन घास आहेत ना, त्याच्यामुळं नो टेन्शन. आता बघा,
हो.
हे बघा लागला.
बघ कालू आणतोस काय?
यो बघ,
200 रे.
मस्त आला बघा. ऋषीने कारला.
आता पोटाला ना आला, पहिला बरा आलाय.
यो बघ,
काय देशील मासे?
मस्त साईज. बस, चला बस झालं. गवलं जावा पुरता मस्त. हे बघा पाणी करते.
तो असं मासा बरोबर.
हे बघा फायनली बघा कधी भेटलं. ऋषी कधी भेटलं तुला दाखवतोय. ऋषीला बघा कधी भेटलं. झाला याचा पण काम. हे बघा ऋषीचं मास, याचं झालं जेवायचं आणि माझं पण झालं बघा. मस्त भेटलं ना साईज बघा, मस्त साईज सगळी आहे सगळे. हे बघा हे साईजचं आहे आणि छोटं पण आहे, पण मस्त भेटलं ना मासं. तर चला मित्रांनो, काम झाला 25 आमचा. जावापुरतं सगळ्यांना भेटलं, त्याला ऋषीला भेटलं आणि मना आणि प्रतीकने आपल्याला थोडंफार मदत केली गरवाला. मस्त वाटले ना व्हिडिओ आपले, कारण Fishing ला जी मजा असते ना ती वेगळीच असते. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. बघत राहा अशाच आपल्या व्हिडिओ.